नमस्कार, आपण ऐकतोय सौ Manisha Abhyankar लिखित साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. आजचा भाग आपला चालला अठरावा आणि दोहे आहेत पंचावन्न ते अठ्ठावन्न. गुरूंवर प्रेम टिकून राहण्यासाठी काय केलं पाहिजे ते आता कबीर सांगतायत. पंचावन्नावा दोहा आपण ऐकूयात.
निज मन सो नीचा किया चरण कमल की ठोर, कहे कबीर गुरुदेव बिन नजर न आवै और. निज मन सो नीचा किया चरण कमल की ठोर, कहे कबीर गुरुदेव बिन नजर न आवै और.
अर्थ, ज्या जिज्ञासू भक्तांनी आपलं मन सद्गुरूंच्या चरणकमली नतमस्तक केलं म्हणजे स्थिर केलं, तर कबीर म्हणतात की त्याला आपल्या गुरुदेवांशिवाय या जगामध्ये दुसरं काहीच दिसत नाही, म्हणजे सांसारिक संबंधात त्याला आसक्ती राहत नाही. सतत गुरूंचं स्मरण करण्यासाठी होण्यासाठी मनाला नीचा किया म्हणजे नतमस्तक करायचं आहे. त्याला सद्गुरूंच्या चरणी स्थिर केलं पाहिजे. मन भुंग्यांप्रमाणे कधी एके ठिकाणी स्थिर राहतच नाही. मनाचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे त्याला ज्याची गोडी लावावी तिथे ते दीर्घकाळ रमतं आणि म्हणूनच मन स्थिर करण्यासाठी त्याला सतत गुरुचरणी स्थिर केलं पाहिजे. गुरुचरणांच्या व्यतिरिक्त त्याच्या दृष्टीपथात काहीच येता कामा नये. इतकं मन गुरुचरणी एकाग्र व्हायला हवं आणि विषयांपासून अलिप्त व्हायला हवं, तरच ते मन गुरुचरणी स्थिरावेल. मनाचा आणखीन एक स्वभाव आहे, तो म्हणजे ते ज्याच्या सहवासात राहील त्याबद्दल त्याला प्रेम, त्याची आसक्ती निर्माण होते. सतत गुरुचरणी स्थिर राहिल्यानंतर त्याला गुरूंच्या विषयी प्रेम निर्माण होईल. त्याला गुरूंचरणांशिवाय दुसरं काही सुचणारच नाही. संसारात विषयातून आनंद उपभोगण्याची प्रवृत्ती निवृत्त होईल आणि शिष्य कितीही लांब असला तरी सद्गुरू त्याला कधीच विसरत नाही. शिष्याला त्याची आवश्यकता भासली की लांब राहूनही ते त्याचं कल्याणच करतात. मराठी साखी ऐकूयात.
सद्गुरु चरणी स्थिर मी केले चंचल मानस भ्रमरा, गुरुविण काही दुजे दिसेना त्यासी या संसारा. सद्गुरु चरणी स्थिर मी केले चंचल मानस भ्रमरा, गुरुविण काही दुजे दिसेना त्यासिया संसारा.
शिष्याने सतत सद्गुरूंच्या स्मरणात असावं असं कबीरांनी सांगितलं आहे. त्यांची सेवा करावी. सद्गुरू लांब असतील तर त्यांची शारीरिक सेवा घडणार नाही, तर अशा वेळी शिष्यांनी काय करावं ते सांगताना कबीर म्हणतात छप्पन्नाव्या दोह्यात,
तन मन दिया जो क्या हुआ, निज मन दिया न जाय. कहे कबीर दास सो, कैसे मन पतियाय. तन मन दिया जो क्या हुआ, निज मन दिया न जाय. कहे कबीर दास सो, कैसे मन पतियाय.
पतियाय या शब्दाचा अर्थ आहे विश्वास. तो ह्याचा अर्थ बघूयात. ज्याने गुरुसेवेसाठी तन मन दिलं तर त्यात एवढं काय विशेष झालं? आपलं मन तर त्याने नाही ना दिलं. कबीर म्हणतात की अशा दासावर गुरूंनी कसा विश्वास ठेवावा? शिष्याने सद्गुरूंची सेवा करावी, पण सद्गुरूंना त्यांच्याकडून अशा कोणत्याही शारीरिक सेवेची अपेक्षाच नसते. त्यांनी सांगितलेले साधन मार्गाने जावं एवढेच त्यांना वाटत असतं. तेव्हा शिष्याने त्यांना आपलं तन मन अर्पण करावं, म्हणजे त्यांनी सांगितलेल्या साधन मार्गावर विश्वास ठेवून श्रद्धेने तो मार्ग आचरावा. दोह्यात दोनदा मन हा शब्द आलेला आहे. मन दोन प्रकारे कार्य करत असतं. एखादी गोष्ट कशी तरी करायची म्हणून वरवर करत असतं, तर तेच मन एखादी गोष्ट एकाग्रतेने करत असतं. तेव्हा नुसता बाह्य आचार उपयोगाचा नाहीये. वरवर दिसायला शिष्य साधन करतो आहे, ध्यान करतो आहे असं जरी जगाला दिसत असलं तरी त्यांचं अंतर्मन अंतर्मन खरंच त्या ध्यानात रमायला हवंय, तरच त्यांनी आपलं मन सद्गुरूंना दिलं असं म्हणता येईल. नाहीतर साधनाच्या केलेल्या बाह्य देखाव्याला काहीही किंमत नाहीये, ती नुसतीच कसरत ठरेल. आणि सद्गुरू आपल्या शिष्याचा भाव ओळखतातच, तेव्हा सद्गुरू कृपा प्राप्त व्हावी असं जर वाटत असेल तर तन मन धन सद्गुरूंना अर्पण करायलाच हवं. आपण मराठी साखी ऐकूयात.
तन देसी तू गुरु सेवेसी, मन ना जरी the less.
दासावरिया कसा गुरुनी ठेवावा विश्वास. तन देसी तू गुरुसेवेसी मन ना जरी the less. दासावरिया कसा गुरुनी ठेवावा विश्वास.
गुरूंनी उपदेश केल्यावर शिष्याला ज्ञान केव्हा होतं ते सांगतात कबीर सत्तावन्नाव्या दोह्यात.
शब्द मारा खैची करी तब हम पाया ज्ञान. लगी चोट जो शब्द की रही कलेजे छान. शब्द मारा खैची करी तब हम पाया ज्ञान. लगी चोट जो शब्द की रही कलेजे छान.
छान या शब्दाचा अर्थ आहे भेदून. दोह्याचा अर्थ ऐकूयात. आमच्या सद्गुरूंनी जोर लावून सार शब्दरूपी बाण मारला तेव्हा आमची मूर्छा भंग होऊन आम्हाला ज्ञान मिळालं. मग त्याच्या सारशब्दरूपी बाणांनी अशी काही जखम झाली की ती हृदय अजूनही पिळवटत आहे. गुरु शब्दरूपी बाण मारतात म्हणजे काय करतात तर गुरु मंत्र सांगतात. तो शिष्याच्या मनात जितका उतरेल तितक्या प्रमाणात त्याला ज्ञान होईल. लक्ष भेदून सोडलेला बाण जसा त्या लक्षालाच भेदतो तसा जेव्हा गुरुमंत्र शिष्याचं अंतःकरण भेदून जाईल तेव्हाच त्याला ज्ञान होईल. नाहीतर नळी फुंकली सोनारे इकडून तिकडे गेले वारे अशी स्थिती होईल. मग कबीर सांगतात की त्या मंत्राने हृदयाला आहत केलंय, तो मंत्र बाणाप्रमाणे अंतर्भेदून आत गेलाय आणि त्यामुळेच आपल्याला ज्ञान होतंय. मराठी साखी ऐकूयात.
शिष्या करीती जागा मारुनी सार शब्द रूपी बाण. त्या शब्दाने आहत होऊनी जाई त्याचे भान. शिष्या करीती जागा मारुनी सार शब्द रूपी बाण. त्या शब्दाने आहत होऊनी जाई त्याचे भान.
कबीर पुढे आपल्याला गुरु प्राप्त झाल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करत आहे. आपण ऐकूयात अठ्ठावन्नावा दोहा.
सद्गुरु मिली निर्भय भया, रही न दूजी आस. जाय समाना शब्द में, राम नाम विश्वास. सद्गुरु मिली निर्भय भया, रही न दूजी आस. जाय समाना शब्द में, राम नाम विश्वास.
अर्थ, मला सद्गुरू मिळाले म्हणून मी निर्भय झालो, म्हणजेच माझे संशय नाहीसे झाले. आता दुसरी कोणतीही आशा शिल्लक राहिली नाही. रामनामावर विश्वास ठेवून सद्गुरूंनी सांगितलेल्या सार शब्दामध्ये मी समाविष्ट झालेलो आहे. कबीरांना गुरुप्राप्ती झाली. त्यांनी मंत्रोपदेश दिला आणि तो मंत्र त्यांचं हृदय आहत करून गेलेला आहे. त्यामुळे त्यांना ज्ञान प्राप्त झालंय. असा कोणता मंत्र सद्गुरूंनी त्यांना दिला होता? मग कबीर सांगतात की सद्गुरूंनी दिलेल्या सार शब्दावर, रामनामावर विश्वास ठेवल्यामुळे आपण त्या सार शब्दामध्ये समाविष्ट झालेलो आहोत. आणि त्यावरूनच कबीरांना गुरुंनी रामनाम दिलं होतं हेही स्पष्ट होतंय. अर्थात कबीरांचे राम निर्गुण आहेत तेही त्यांनी अनेक ठिकाणी सांगितलेलंच आहे. आता आपण मराठी साखी ऐकूयात आणि आजचा भाग आपला इथेच आपण संपवूयात.
सद्गुरु मिळता निर्भय झालो, नाही राहिली आस. सार शब्दी मिळून गेलो, राम नामे विश्वास. सद्गुरु मिळता निर्भय झालो, नाही राहिली आस. सार शब्दी मिळून गेलो, राम नामे विश्वास.